नमस्कार मित्रांनो, आपण बिग बॉस सीझनमधील कलाकारांची नावे पाहिली, परंतु बिग बॉस सीझन फाईव्ह मधील सर्वात श्रीमंत कोणते आहेत कलाकार याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, यामधील सर्वात श्रीमंत कलाकार वर्षा उसगावकर आहे. वर्षा उसगावकर याने अनेक चित्रपटामध्ये काम केले. हिने साकारलेल्या भूमिका खूपच छान होत्या, त्यामुळे भरभरून प्रतिसाद मिळाला. ही एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, वर्षा उसगावकर यांची संपत्ती पाच कोटी एवढी आहे. तसेच दुसऱ्या नंबरवर येणारा कलाकार म्हणजेच अभिजित सावंत. मित्रांनो, अभिजित सावंत एक सिंगर असून हा इंडियन आयडल सीझनचा विनर आहे. तर या कलाकाराची एकूण संपत्ती आठ कोटी एवढी आहे. आणि मित्रांनो, नंबर एक वर असणारी कलाकार म्हणजेच निक्की तांबोळी. ही स्पर्धक मराठी बिग बॉस मधील सर्वात श्रीमंत आहे. निक्की तांबोळी हिने अनेक चित्रपट केले असून हिने अनेक टी व्ही शोमध्ये काम केले आहे. तर मित्रांनो, निक्की तांबोळी हिची संपत्ती अकरा कोटी एवढी आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस सीझन पाहताय का? त्यामधील कोणता कलाकार तुम्हाला जास्त आवडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.